सलगच्या सुट्टी आणि नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला साईबाबांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. तसंच मोठ्या संख्येनं पालख्या देखील शिर्डीमध्ये दाखल होत आहेत. प्रशासनाकडून एकतीस डिसेंबरला साईबाबा मंदिर हे रात्रभर खुलं ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आता मी शिर्डीच्या साईबाबा समाधी मंदिर परिसरात आहे. या ठिकाणचं जर दृश्य आपण पाहिलं तर ज्या दर्शन रांगा आहेत त्या भक्तांनी हाऊसफुल झालेल्या आहेत. शनिवारपासूनच आलेल्या सलग सुट्टी आणि पुढे येणारी नाताळची सुट्टी यामुळे शिर्डीत भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. साई नामाचा जयघोष हा शिर्डीत दिसून येतो. एकूणच जर पाहिलं तर सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतापर्यंत शिर्डी ही गर्दी कायम अशीच राहणार असून निश्चितच साईबाबा संस्थानने सुद्धा भक्तांचं दर्शन व्यवस्थित व्हावं यासाठी विशेष काळजी घेतलेली आहे. एकूणच जर पाहिलं तर उद्या दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा जवळपास एकशे चौसष्ट पालख्यांची नोंद साईबाबा संस्थानकडे झालेली आहे. ज्या पायी पालख्या राज्यभरातून या ठिकाणी येत असतात ते सुद्धा मोठ्या संख्येने यावेळेस यायला सुरुवात झालेली आहे. नवीन वर्षापर्यंत जवळपास अडीचशे ते तीनशे पायी पालख्या या शिर्डीत आलेल्या असतील. एकूणच जर पाहिलं तर आपल्या कुटुंबासह साईबाबा समाधीचं दर्शन, साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र शिर्डीत दिसून येत आहे. आणि सरत्या वर्षाला निरोप देण्यापासून ते पुढील वर्षाच्या स्वागतापर्यंत ही गर्दी अशीच कायम राहील. नितीन ओझा, ABP Maza, Shirdi.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.